नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे सोयाबीनचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बाजार समिती अहमदपूर अवघ एक हजार एकोणावीस क्विंटल कमीत कमी छत्तीसशे पन्नास सरसंद्रा चार चारशे सत्तेचाळीस जास्तीत ज चार हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल बाजार समिती ओसा अवक दोनशे शहाऐंशी क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे एक सरसंद्रा चार हजार पाचशे साठ जास्तीत ज चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल बाजार समिती ओरात शहाजानी अवक सहाशे ऐंशी क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे चार हजार पाचशे बावन्न जास्ती जज चार हजार सहाशे पाच रुपये क्विंटल बाजार समिती लातूर अवक तीन हजार नऊशे सत्त्याण्णव क्विंटल कमीत कमी चार हजार तीनशे एक्कावन्न सरसंद्र चार हजार सहाशे दहा जास्तीत ज्या चार हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल नवीन आले तर शेतकर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रू सैमचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यात